हां, बरं. त्याचा रिझल्ट चांगला वाटतोय का तुम्हाला?
हो, चांगलं वाटतं.
बरं, पातीची आता पात अशी सरळ धरा, उभा कांदा धरा बरं. हां, पातीचा जर त्याचा एक काळोखी बघितली, आता मी रानातनी उपटून आणले, ते उन्हात आलं नाही तिथने मी तिथूनच आणलेलं आहे. आपल्याला ते दाखवतो मी सगळं. पण ह्याचा जे नतीजा आहे, त्यांना जे फरक पडला आहे आणि तो फरक त्यांच्या तोंडून तुम्ही तर ऐकला आहेच. मग हे प्रोडक्ट आता मी तुम्हाला येडेपावणं विचारतो की हे प्रोडक्ट आता मी जे दिलेलं आहे ते प्रत्येक शेतकऱ्यांनी वापरावं अशी तुम्हाला इच्छा वाटते का?
वाटते ना, प्रत्येकाने वापरावं प्रत्येक पिकाला.
बरं, रानाचा तुम्हाला ग्रोथ आला तर रान मी बघितलं, रान मऊ आलेलं आहे. आता त्यांनी एक 2-3 दिवसापूर्वी फक्त कोंबड खत टाकलेलं आहे. म्हणजे त्याचा ह्याचा आता जर बघितलं तर ह्या रिझल्टची काही देणं घेणं नाही. आता रिझल्ट आपल्याला आपल्या प्रोडक्टच्या नुसार त्यांच्या म्हणण्यातून येते. कांदा असा सुट्टा दाखवा, सुट्टा दाखवा असा जरा असं. 5 कांदे इथं 5 ओळीतलं मी उपटून आणलेलं इथं. कांद्याची साईज आणि कांदा, त्याचा कलर, त्याची पोत तुम्हीच बघू शकता. आणि मालकांनी तर सांगितलेले हे प्रोडक्ट सगळ्या शेतकऱ्यांनी वापरावं अशी माझी इच्छा आहे. जय हिंद, जय मायलाईफ म्हणा की.
जय हिंद, जय महेश.